इकडे दे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या या mission police bharti या यूट्यूब चॅनलवरती आणि लक्ष्य अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. अचानक लाईव्हला यायचं कारण हे आहे की आपला जो ॲप आहे त्या ॲपमध्ये प्रॉब्लेम दाखवत आहे आणि आपली जी बॅच आहे ती आजपासून सुरू झालेली आहे आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना आजपासून बॅच सुरू झालेली आहे म्हणून ॲपमध्ये थोडासा म्हणजे ऑल ॲपमध्ये जेवढे पण महाराष्ट्रामध्ये ॲप आहे त्या ॲपमध्ये प्रॉब्लेम आहे. एक एक पंधरा वीस मिनिटामध्ये किंवा अर्धा तासामध्ये तो क्लिअर होऊन जाईल, ठीक आहे. पण बाळांनो, आपण आपल्या मराठीचं जे आहे, मराठी व्याकरण जे आहे त्याचा सर्व जो अभ्यासक्रम आहे तो आपण बघणार आहे, ठीक आहे. याच्या अगोदर आपण जो मराठीचा संपूर्ण अभ्यासक्रम आहे लक्षात घ्या, दोन हजार चोवीस दोन हजार तेवीस या परीक्षेचं थोडंसं अनालिसिस केलं तर असं वाटतं की मराठी व्याकरणावरती कोणत्या घटकावरती जास्त प्रश्न आलेत. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो आपण समजून घेऊया की मी मराठीमध्ये काय शिकवणार आहे तुम्हाला. ओके, सर्वांना गुड आफ्टरनून. मराठीमध्ये मी तुम्हाला काय शिकवणार आहे किंवा मराठीमध्ये मी तुम्हाला काय देणार आहे हे आपण बघणार आहोत. ओके, आणि तुम्ही सुद्धा याचाच अवलंब करायचा आहे. आपल्या ऍपमध्ये जी नवीन बॅच सुरू झालेली आहे अश्वत नावाची आजपासून, ठीक आहे, त्याच्यामध्ये मी मराठीमध्ये काय काय देणार आहे याचा संपूर्ण आपण अभ्यासक्रम जो आहे तो थोडक्यात समजून घेऊया. रेकॉर्ड करू. चलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुनश्च एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या या नवीन अश्वत बॅच मध्ये. आणि आपण समजून घेणार आहोत आज आपला जो मराठीचा अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम समजून घेणार आहोत. ओके, सर्व लेक्चर सकाळी दहा वाजल्यापासून ते संध्याकाळी पाच पर्यंत होतील. दहा वाजता गणित राहील, बारा वाजता मराठी राहील, दीड वाजता सामान्य ज्ञान म्हणजे जी के राहील आणि बरोबर चार वाजता बुद्धिमत्ताचा क्लास सुरू होणार आहे. पण बुद्धिमत्ता एक गणिताचा एक बेसिक झाल्यानंतर ना चार पाच दिवसानंतर ना सुरू करणार आहे. ओके, तर बघूया विद्यार्थी मित्रांनो, आपण मराठीचा जो अभ्यासक्रम आहे तो कशा पद्धतीचा आहे, थोडंसं लक्ष द्यायचंय. बघा की संपूर्ण मराठी अभ्यासक्रम आपण पाहणार आहोत. बाळांनो काय काय आहे अगोदर आपण बघूया. आपण ही भरतीची बॅच आहे पोलीस भरतीची, जी दोन हजार पंचवीस आणि सव्वीस मध्ये पोलीस भरती होणार आहे त्याची ही बॅच आहे. ठीक आहे, लक्षात घ्या त्याचा अभ्यासक्रम काय असतो थोडक्यात समजून घेऊया. बाळांनो तुम्हाला मराठी जे आहे ते पंचवीस मार्काला विचारलं जातं. थोडंसं लक्षात घ्या बेटा, मराठी जे आहे ते तुम्हाला पंचवीस मार्काचं विचारलं जातं. जे तुमचं मॅथ्स आहे ते सुद्धा तुम्हाला पंचवीस मार्काला विचारलं जातं. जे तुमचं बुद्धिमत्ता आहे म्हणजे रिझनिंग ते सुद्धा तुम्हाला पंचवीस मार्काला विचारलं जातं. आणि जे सामान्य ज्ञान आहे ते सुद्धा तुम्हाला पंचवीस मार्काला विचारलं जातं. हा असा पॅटर्न आहे, पण याच्यामध्ये बदल होऊ शकतो. लक्षात घ्या, याच्यामध्ये बदल होऊ शकतो. कधी कधी तुम्हाला जे सामान्य ज्ञान आहे ते तीस मार्काचं विचारतील, कधी कधी चाळीस मार्काचं विचारतील. ओके, याच्यामध्ये तुम्हाला काय होऊ शकेल बाळांनो, कमी जास्त प्रमाण होईल. कधी कधी बुद्धिमत्ता तुम्हाला तीस मार्काला विचारतील, कधी कधी तुम्हाला वीस मार्काला विचारतील. परंतु हा अभ्यासक्रम जो आहे तो आपल्या पोलीस भरतीचा आहे आणि याच्यामधला जो मी आता विषय सुरू करणार आहे, जो माझा विषय आहे तो आहे बाळांनो आपला मराठी व्याकरण. काय आहे? मराठी व्याकरण, जी आपली मातृभाषा आहे, जी आपली काय आहे, मातृभाषा आहे. आपली दैनंदिन व्यवहाराची भाषा सुद्धा मराठी आहे आणि त्याचं व्याकरण आपण शिकणार आहोत. ठीक आहे, मग मराठी व्याकरणामध्ये मराठी व्याकरणामध्ये आपल्याला काय बघायचं आहे? ओके, मराठी व्याकरणामध्ये आपल्याला काय काय बघायचं आहे ते आपण बघणार आहोत. ठीक आहे, थोडंसं लक्ष द्या. बघा बाळांनो, संपूर्ण मराठी व्याकरण, आपल्याला मराठी व्याकरणामध्ये काय बघायचं आहे किंवा मराठी व्याकरणामध्ये काय काय घटक आहेत आणि मी कशा पद्धतीनं घेणार आहे हे तुम्हाला सांगतो. लक्षात घ्या बाळांनो, जो आपल्याला मराठी व्याकरण आहे, मग मराठी व्याकरणामध्ये काय काय येतं बघा. व्याकरण, मराठी व्याकरणामध्ये तुम्हाला व्याकरणावरती प्रश्न असतात. या व्याकरणावरती तुम्हाला कमीत कमी तेरा ते पंधरा प्रश्न असतात बाळांनो. तेरा ते किती प्रश्न असतात? पंधरा प्रश्न तुम्हाला याच्यावरती विचारले जातील. कमीत कमी तुम्हाला पंधरा प्रश्न. मग या व्याकरणमध्ये काय आहे, या व्याकरणामध्ये काय आहे, तर या व्याकरणामध्ये भाषा विकास आहे, ओके, भाषेचे स्वरूप आहे, नंतर न वर्णमाला आहे, नंतर न संधी आहे, बरोबर आहे, नंतर न संधी, नंतर न शब्दांच्या जाती आहेत, समास आहे, प्रयोग आहे, हे याच्यामध्ये येतं. ठीक आहे, मग हे तुम्हाला किती मार्काला विचारलं जाईल तर पंधरा मार्काला, जास्तीत जास्त कमीत कमी तेरा मार्काला विचारलं जाईल. बाळांनो, अलीकडच्या काळामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय जो आहे तो काव्यशास्त्र, याच्यावरती सुद्धा जास्त प्रश्न विचारले जाऊ शकतात. मग काव्यशास्त्रामध्ये भरपूर आहे, वृत्त आहे, अलंकार आहे, रस आहे, काव्यगुण आहे, हे याच्यामध्ये येतं. ओके, आणि लक्षात घ्या, या काव्यशास्त्रावरती जास्तीत जास्त प्रश्न विचारले जाऊ शकतात. याच्यावरती जास्तीत जास्त प्रश्न तीनच्या आसपास विचारले जाऊ शकतात. कितीच्या आसपास? तीन. आणि अलीकडच्या काळामध्ये मराठी व्याकरणाचा जो आवाका आहे किंवा जो अभ्यासक्रम आहे त्याच्यामध्ये शब्दसिद्धी मात्र तुम्हाला पाच मार्काला विचारली जाते, म्हणजे जातेच. म्हणी असतील, वाक्यप्रचार असतील, समानार्थी शब्द असतील, विरुद्धार्थी शब्द असतील, एकाच अर्थाचे अनेक, एकाच शब्दाचे अनेक अर्थ असणारा एक शब्द असेल, समूहदर्शक शब्द असतील, ध्वनिदर्शक शब्द असतील, तर याच्यामध्ये हे विचारलं जाईल. आणि अलीकडच्या काळामध्ये जर आपण विचार केला तर साहित्य विशेष याच्यावरती दोन प्रश्न हमखास विचारले असतात. म्हणजे याचं टोपण नाव काय आहे, त्यांची कादंबरी कोणती आहे, किंवा साहित्य अं, जे मराठी साहित्य संमेलन आहे ते कुठे झाले, याच्यावरती प्रश्न असे विचारले जातात. असा संपूर्ण मराठी व्याकरणाचा जो आवाका आहे किंवा अभ्यासक्रम आहे तो किती मार्काचा आहे? पंचवीस मार्काचा आहे. किती मार्काचा आहे बाळांनो? पंचवीस मार्काचा आहे. आता याचं विभाजन आपण थोडक्यात बघूया की काय काय आहे. फक्त तुम्हाला मी अभ्यासक्रम समजून सांगतोय. उद्यापासून याचं फर्स्ट लेक्चर जे आपलं व्याकरणामधला भाषा विकास असेल ते असेल. ठीक आहे, एकदा तुम्हाला अभ्यासक्रम समजून सांगण्या सांगितला की तो तुम्हाला कशा पद्धतीने जायचा आहे, एक जर दिशा ठरली गेली तर त्या पद्धतीने आपण जाऊ शकतो. लक्षात घ्या, मी जास्त भर कशावर देणार आहे तर मुलांचं हे व्याकरण थोडंसं बऱ्यापैकी असतं, परंतु मी भर कशावर देणार आहे बाळांनो, तर भर देणार आहे काव्यशास्त्र, दुसरी गोष्ट असेल शब्दसिद्धी, आणि तिसरी साहित्य विशेष, याच्यावरती मी जास्त भर देणार आहे. कारण का मुलांची मार्क इथं जातात आणि मराठीमध्ये जर पंचवीस पैकी पंचवीस मार्क तुम्हाला पडली तर तुम्ही भरती होण्यापासून कधीही लांब जाऊ शकत नाही. ओके, चलो आता एक एक घटक बघूया बाळांनो. व्याकरणामध्ये मी तुम्हाला काय काय शिकवणार आहे लक्षात घ्या. व्याकरणामध्ये मी तुम्हाला काय काय शिकवणार आहे लक्षात घ्या. पहिला जो घटक आहे तो आहे आपला भाषा विकास. मग भाषा विकास म्हणजे भाषेचा उगम. ओके, भाषेचा उगम झाला, त्याच्यामध्ये तुम्हाला भाषेचे स्वरूप, भाषेचे प्रकार, मग भारतातील काही भाषा, हे सर्व याच्यामध्ये येईल. नंतर घेईल बाळांनो मी वर्णमाला. ओके, आपली जी वर्णमाला आहे आधुनिक किती आहे, मूळ किती आहे, हे वर्णमाला घेईल. नंतर ना संधीचे तीन प्रकार, स्वर संधी, व्यंजन संधी आणि विसर्ग संधी हे घेईल. नंतर शब्दांच्या ज्या जाती आहेत आठ, त्या शब्दांच्या आठ जाती घेईल. नाम असेल, सर्वनाम असेल, विशेषण असेल, क्रियापद असेल, क्रियाविशेषण असेल, शब्दयोगी अव्यय असेल, उभयान्वयी अव्यय असेल आणि केवळ प्रयोगी अव्यय असेल हे घेईल. नंतरचा जो सर्वात महत्वाचा प्रकार आहे तो प्रयोग, हे प्रयोग घेईल. ठीक आहे. पुढचा जो आहे तो वाक्य विचार. वाक्य विचार म्हणजे काय, तर याच्यामध्ये मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य, केवल वाक्य हे सर्व वाक्याचे प्रकार याच्यामध्ये येतील. पुढचा जो आहे प्रकार तो आहे समास. ठीक आहे, महत्वाचं प्रकरण आहे प्रयोग आणि समास, हे घेईल. ओके, नंतर न वाक्य पृथक्करण. पर पुढचं जे प्रकरण असेल व्याकरणामध्ये ते काय असेल बाळांनो, वाक्य पृथक्करण असेल. ठीक आहे. आणि पुढं बघा, पुढं हे विरामचिन्ह सुद्धा महत्वाची आहेत. अलीकडच्या काळामध्ये विरामचिन्हाचा वापर फार मोठ्या प्रमाणात केला जातो आणि जर विरामचिन्ह नसती तर आपल्याला मराठीचा अभ्यास करणं फार अवघड गेलं असतं. त्यामुळेच जे इंग्रजी भाषेतील मराठी इंग्रजी भाषेतील जी विरामचिन्हे आहेत ती मराठीमध्ये आली. मेजर कॅन्डी यांनी ती त्यांनी सर्वात प्रथम याचा वापर केला. नंतर ना आहे बाळांनो शब्दसिद्धी. ओके, नंतर ना याच्यामध्ये काय अभ्यास करायचा आहे, शब्दसिद्धी म्हणून अभ्यास करायचा आहे. ओके, चलो नेक्स्ट पुढं बघायचं आहे काव्यशास्त्र. पुढचा जो प्रकार आहे किंवा पुढचा जो घटक आहे तो आहे काव्यशास्त्र. मग काव्यशास्त्रामध्ये तुम्हाला कशावरती प्रश्न येतात, काव्यशास्त्रावरती तुम्हाला कशामध्ये प्रश्न येतात ते बघूया आपण. ओके, लक्षात घ्या, ओझरता अभ्यासक्रम आपण समजून घेत आहे, जास्त डीप नाहीये. ज्यावेळेस मी एक एक घटक शिकवेन त्यावेळेस तुम्हाला कोणताही कोणताही प्रश्न येऊ द्या, कोणतीही परीक्षा असू द्या, मराठीमध्ये तुमचा एकही मार्क जाणार नाही याची दक्षता मी या बॅचमध्ये घेतलेली आहे. लक्षात घ्या बाळांनो, काव्यशास्त्रामध्ये तुम्हाला शब्दांच्या शक्ती शिकवणार आहे. काय शिकवणार आहे पहिल्यांदा, तर तुम्हाला शब्दांच्या शक्ती हे शिकायचं आहे पहिल्यांदा. आता शब्दांच्या शक्ती तुम्हाला तीनच माहित असतील, परंतु त्याचे उपप्रकार सुद्धा खूप महत्वाचे आहेत. शब्दांच्या शक्ती अभिधा असेल, व्यंजन असेल आणि लक्षण असेल, पण याच्यामध्ये याचे उपप्रकार भरपूर आहेत, त्याच्यावरती अलीकडच्या काळामध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. म्हणून आपण याचे मुख्य प्रकार तर घेणारच, अभिधा, व्यंजन आणि लक्षणा, परंतु त्याचे उपप्रकार सुद्धा आपण घेणार आहोत. ठीक आहे, नंतर आपण घेणार आहोत बरोबर रस.
ठीक आहे. रस या आपल्या मनामध्ये अचानक ज्या कल्पना, ज्या भावना उद्भवतात आणि त्या ठिकाणी रसाची निर्मिती होते, असे नऊ रस आहेत, ते रस सुद्धा बघणार आहोत आपण. ओके, मग रसामध्ये शृंगार आहे, करुण रस आहे, शांत रस आहे, बीभत्स रस आहे, अद्भुत रस आहे, या वेगवेगळ्या रसाची निर्मिती होते ते बघणार आहोत डिटेल्स मध्ये. नंतर न काव्यगुण हा सुद्धा घटक महत्वाचा आहे. मराठीमध्ये एकूण काव्यगुण दहा आहेत. काव्यगुण म्हणजे काय, तर ज्या ठिकाणी रसाची निर्मिती होते आणि रसाची निर्मिती झाल्यानंतर ना त्यांना अधिक सौंदर्य प्राप्त करण्यासाठी या काव्यगुणाचा वापर केला जातो. काव्यगुण दहा आहेत, पण त्याच्यातले तीन महत्वाचे आहेत, ते मी नंतर सांगेन. आणि सर्वात महत्वाचा पुढचा जो असेल तो अलंकार. ओके, अलंकार म्हणजे काय तर दागिना. अलंकार म्हणजे काय, दागिना. तर अलंकारामध्ये शब्दालंकार आणि अर्थालंकार असे वेगवेगळे प्रकार आहेत. शब्दालंकाराचे तीन प्रकार आहेत, अर्थालंकाराचे जवळजवळ एकवीस बावीस प्रकार आहेत, हे आपण सर्व बघणार आहोत. नंतरचा जो आहे तो बाळांनो आपण वृत्त हा प्रकार बघणार आहे. ओके, वृत्तामध्ये अक्षरगण वृत्त, मात्रागण वृत्त, मग याच्यामध्ये लघु गुरु क्रम काय आहे. ओके, याच्यामध्ये जे प्रकार आहेत उपेंद्र वज्र आहे, नंतर न इकडं तुम्ही जर म्हणलं भुजंग प्रयास आहे, नंतर पृथ्वी आहे, जीवन लहरी आहे, हे जे प्रकार आहेत मात्रा वृत्ताचे आणि अक्षरगण वृत्ताचे, हे सुद्धा आपण याच्यामध्ये बघणार आहोत. नंतर बघणार आहोत आपण बाळांनो छंद, म्हणजे अभंग असेल, सभंग असेल, हे त्याच्यामध्ये मोडेल. आणि लक्षात घ्या, याच्यावरचे प्रश्न आपले चुकतात, याच्यावरचे प्रश्न चुकतात, म्हणून याच्याकडे जास्त लक्ष देणार आहे. आणि याच्यापेक्षा जो पुढचा घटक आहे महत्वाचा, याच्यापेक्षा जो पुढचा घटक महत्वाचा आहे त्याच्यावर मात्र जास्त फोकस करणार आहे. ओके, पुढचा घटक खूप महत्वाचा आहे, शब्दसंग्रह. बाळांनो हे खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, तुम्ही आमची बॅच घ्या अगर ना घ्या, परंतु जर तुम्हाला मराठीमध्ये जर तुम्हाला मराठीमध्ये पैकीच्या पैकी मार्क जर कोणत्याही परीक्षेला पाडायचे असतील, येणाऱ्या ज्या परीक्षा आहे परीक्षा आहे, तलाठी आहे, ग्रामसेवक आहे, फॉरेस्ट विभागची आहे, आरोग्य विभागमध्ये आहे, याच्यामध्ये जर तुम्हाला मराठी व्याकरणाला पैकीच्या पैकी मार्क पाडायचे असतील तर या शेवटच्या घटकावर तुम्हाला जास्त फोकस करावा लागेल. बाळांनो काय आहे याच्यामध्ये बघूया, लक्षात घ्या रे काय आहे याच्यामध्ये थोडंसं बघा. शब्द संग्रहामध्ये तुम्हाला मी काय काय देणार आहे आपल्या बॅचमध्ये, लक्षात घ्या. मनी, या मनी मी तुम्हाला एकदम देणार नाहीये, या मनी मी तुम्हाला एकदम देणार नाहीये. ज्या ठिकाणी आपला टॉपिक संपतो त्या ठिकाणी तुम्हाला दहा मनी दिल्या जातील. बघा मी काय सांगतोय ते, ज्या ठिकाणी आपला टॉपिक संपला जाईल आणि समजा आता वर्णमाला सुरू केला आहे आणि वर्णमालेमधला पहिला टॉपिक संपलेला आहे, त्या ठिकाणी तुम्हाला मी दहा मनी देणार आहे, दहा वाक्यप्रचार देणार आहे, दहा समानार्थी शब्द देणार आहे आणि दहा विरुद्धार्थी शब्द देणार आहे.
आणि हे विरुद्धार्थी शब्द जे असतील जे तुम्हाला येत आहेत, योग्य अयोग्य, ओके, पाप पुण्य असलं सोपं नाही देणार, जे तुम्ही वाचलं नसेल, जे तुम्हाला महत्वाचं आहे ते देणार. ओके, हा समानार्थी शब्द खूप महत्वाचे आहेत. समानार्थी शब्दामध्ये जास्त मार्क जातात, त्याच्यावरती जास्त फोकस करणार आहे. ओके, या वाक्यप्रचारामध्ये सर्वात जास्त फोकस माझा असेल तर या समानार्थी शब्दावर असेल. ठीक आहे, हा पुढचा जो आहे शब्द समूहाबद्दल एक शब्द, हे काय सोपं आहे, एक चार्ट देईन, त्या चार्टमध्ये तुम्हाला ते समजून जाईल. ठीक आहे, पुढे बघा अलंकारिक शब्द. अलंकारिक शब्द, हे अलंकारिक शब्द खूप महत्वाचे आहेत. म्हणजे अर्ध्या हळकुंडाने पिवळे होणे असे जे अलंकारिक शब्द आहेत हे काय करणार आहोत आपण त्याच्यामध्ये घेणार आहोत. ओके, लक्षात घ्या. परत असेल समूहदर्शक शब्द. समूहदर्शक शब्द असतील म्हणजे तांडा कशाचा असतो, ओके, परत समूहदर्शक शब्द जे आहे तांडा कशाचा असतो, मग उंटाचा काय असतो, ओके, हे त्याच्यामध्ये येऊन जाईल. पैशांची काय असते, भाकरीची काय असते, हे येईल. बघा एका शब्दाचे अनेक अर्थ असतील तर एका शब्दाचे अनेक अर्थ, ते सुद्धा खूप महत्वाचं आहे. पारिभाषिक शब्द, मग याच्यामध्ये देसी येतील, याच्यामध्ये देसी शब्द येतील, तत्सम येतील, तद्भव येतील, ओके, हे शब्द येतील. आणि ध्वनिदर्शक शब्द पुढे जे आहेत ते ध्वनिदर्शक शब्द म्हणजे नादानुकारी, अभ्यस्त शब्द, पूर्ण अभ्यस्त शब्द, अंश अभ्यस्त शब्द हे याच्यामध्ये तुम्हाला येईल. ओके, लक्षात घ्या बाळांनो, शब्दसंग्रह हा खूप महत्वाचा आहे. ओके, आणि शब्दसंग्रह झाल्यानंतर शब्दसंग्रह झाल्यानंतर ना हे खूप महत्वाचं आहे. शब्दसंग्रह झाल्यानंतर ना तुम्हाला दोन मार्काला जे विचारलं जाऊ शकतं ते आहे साहित्य विशेष. काय विचारलं जाऊ शकतं बाळांनो? साहित्य विशेष विचारलं जाऊ शकतं. आता साहित्य विशेष म्हणजे काय विचारलं जातं? तर साहित्य विशेष मध्ये लक्षात घ्या, साहित्यिक व त्यांची टोपण नावे. काय विचारलं जातं बाळांनो? साहित्यिक व त्यांची टोपण नावे. समजा वि वा शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज, विष्णू वामन शिरवाडकर यांचा सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस आपण मराठी भाषा किंवा मराठी गौरव दिन म्हणून साजरा करतो. म्हणजे वि वा शिरवाडकर म्हणजे कोण? विष्णू वामन शिरवाडकर, त्यांना कुसुमाग्रज असं म्हणतात. बालकवी कुणाला म्हणतात? निसर्ग कवी कुणाला म्हणतात? लोकशाहीर कुणाला म्हणतात? शाहीरांचा शाहीर कुणाला म्हणतात? ओके, हे जे आहेत ही सर्व टोपण नावे आपण याच्यामध्ये बघणार आहोत. एक चार्ट देईल, त्याच्यामध्ये ते होऊन जाईल. नेक्स्ट, पुढे साहित्य आणि सन्मान. साहित्य सन्मान व पुरस्कार म्हणजे पहिला पुरस्कार जो असेल वि स खांडेकर यांच्या ययाती या कादंबरीला भेटलेला पुरस्कार ज्ञानपीठ असेल, एकोणीसशे I think सदुसष्ट असेल. ठीक आहे. नंतर ना पुढचा जो आहे तो गाजलेल्या साहित्यकृती व साहित्यिक म्हणजे काही गाजलेली आहे, समजा उपरा कुणाची आहे, ओके, बलुतो कुणाची आहे, हा कोसला कुणाची आहे, ना नटसम्राट कुणाची आहे, काव्यफुलं कुणाची आहे, स्मशानातील सोनं कुणाचं आहे, दाव कुणाची आहे, तो मी नव्हेच कुणाची आहे, मोरोची मावशी कुणाची आहे, हे जे आहेत हे कुणाच्या साहित्यकृती आहेत ते आपल्याला बघायचं आहे. किशोर शांताबाई काळे यांचं खूप महत्वाचं एक पुस्तक आहे, ते सुद्धा खूप महत्वाचं आहे, ते कधी भेटलं तर वाचा. ओके, लक्षात घ्या. या ठिकाणी काही गाजलेली साहित्यिक आहेत त्यांचा सुद्धा आपल्याला अभ्यास करायचा आहे. आणि मराठी साहित्यविषयक काही ठळक घटना, म्हणजे आता जे सुरू आहे ते मराठी साहित्य संमेलन कधीच असेल, केव्हा असेल, त्याचा अध्यक्ष कोण असतील, या सर्व गोष्टी आपल्याला या मराठी साहित्यविषयक ठळक याच्यामध्ये बघायचं आहे. ओके, लक्षात घ्या. मराठी व्याकरणाचा पंचवीस मार्काचा मी चार विभागामध्ये अभ्यासक्रम तुम्हाला सांगितलेला आहे. लक्षात घ्या. हा चौथा जो आहे तो आहे साहित्य विशेष, तिसरा जो आहे तो आहे शब्द संग्रह, पुढचा जो आहे तो आहे काव्यशास्त्र, याच्यामध्ये हे घटक असतील, आणि जो पहिला आहे व्याकरण, या व्याकरणामध्ये हे घटक असतील. ओके, आणि तुम्हाला हा अभ्यासक्रम पूर्णपणे समजला असेल, हा अभ्यासक्रम जो आहे तो पूर्णपणे समजला असेल अशी आशा करतो. आणि शेवटी सांगतो की ही जी बॅच आहे ही बॅच तुम्हाला नक्की गर्दीतून वर्दीमध्ये येण्यासाठी उपयुक्त ठरेल. जर कोणी बॅच घेतली नसेल तर नक्की बॅच जॉईन करा आणि येणाऱ्या दोन हजार पंचवीस आणि सव्वीस मध्ये जे तुमचं स्वप्न आहे वर्दीचं किंवा जे सरकारी नोकरीचं स्वप्न आहे ते काय करा, साकार करा. ओके, चलो, हा अभ्यासक्रम संपलेला आहे. चलो, आणखीन काय युट्यूबवरील विद्यार्थी काही अडचण असेल तर आणखीन पण लक्षात घ्या. आणखीन पण सांगतो की ही बॅच जी आहे ती फाउंडेशन बॅच आहे. का
तर पहिल्यापासून व्हिडिओ कुठे दिसतो?
नाही, पहिल्यापासून जर व्हिडिओ पाहिजे असतील तर तुम्हाला ती प्रारंभ नावाची बॅच आहे, ती आपण त्याची किंमत कमी केलेली आहे, तीनशे एकोणपन्नास रुपयाला एक वर्ष व्हॅलिडिटी आहे त्याची. तुम्हाला त्या ठिकाणी सर्व व्हिडिओ पहिले दिसून जातील. पण ही जी बॅच आहे ही जी बॅच आहे ही फाउंडेशन बॅच आहे. ओके, ही जी बॅच आहे ही फाउंडेशन बॅच आहे अश्वत नावाची, ती तुम्ही जॉईन करू शकता, ज्या ठिकाणी तुम्हाला मराठी, गणित, बुद्धिमत्ता, जी के आणि जी एस याचं बेसिक पासून ते हाय लेवल पर्यंत नॉलेज भेटल, ते पण विश्वासानं आणि अनुभवी शिक्षकांकडून. चलो, अजून काय तुम्हाला शंका असतील तर नक्की शेअर करा. जे आपला खाली नंबर आहे त्या नंबरला शेअर करा. लक्षात घ्या, मनामध्ये कसलीही शंका फसवतील, देणार नाहीयेत, क्लास बंद पडेल, कारण सांगतील, अशी कोणतीही घटना होणार नाहीये. ठीक आहे, लक्षात घ्या, जे तुम्हाला शब्द दिलेला आहे तो शब्द शेवटपर्यंत पाळला जाईल. जुन्या विद्यार्थ्यांनी काळजी करायची नाहीये. जुन्या विद्यार्थ्यांना आपण फ्रीमध्ये लाईव्ह घेत आहे. ज्यांनी आपली पहिली कोणतीही बॅच घेतली असेल त्याला ही बॅच मोफतमध्ये आणि फ्रीमध्ये बघता येईल. फक्त त्यांनी लाईव्ह आहे त्यावेळेस लाईव्हला यायचं आहे. आणि जो माझा रेकॉर्डिंगचा खर्च आहे तो तुम्हाला दोन वर्षासाठी तीनशे रुपये भरायचा आहे. ओके, चलो ठीक आहे. जर बॅचची किंमत जास्त वाटली तर कृपया करून घेऊ नका, काही अडचण नाहीये, तुम्हाला मी युट्यूबला शिकवणार आहे. पण जर दोन वर्षासाठी जर तुम्हाला किंमत तीनशे रुपये जास्त वाटत असेल, ठीक आहे, लक्षात घ्या बाळांनो, जास्त खाण्यापेक्षा थोडंच खावा, क्वालिटीचं खावा आणि पचणारं खावा. म्हणजे जे परीक्षेला येणार आहे फपाट पसारा किंवा वेगळं काहीतरी करण्यापेक्षा जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाचं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये रात्र छोटी आहे आणि सोंगे फार आहेत, कारण कसं आहे, दिवस कमी राहिलेत आणि अभ्यासक्रमाचा आवाका खूप मोठा दाखवला जातो. परंतु पाठीमागच्या प्रश्नपत्रिकेचा अभ्यास करता, पाठीमागच्या प्रश्नपत्रिकेचा अनालाइज करता तुम्ही काय केलं पाहिजे लक्षात घ्या. तीनशे रुपये ही किंमत खूप मोठी आहे, परंतु जर तुम्हाला मी तुमच्या वर्दीमध्ये बघितलं तर ते तीनशे रुपये माझ्यासाठी किंवा तुमच्यासाठी खूप छोटी गोष्ट राहील. आणि जे जे विद्यार्थी भरती होईल त्या तीनशे रुपयाच्या जे तुमच्याकडून घेतले आहेत त्याची परतफेड म्हणून पहिली वर्दी ही लक्ष्य अकॅडमीकडून आणि माझ्याकडून तुम्हाला असेल, ती नक्की स्वीकारायची आहे. बक्षीस छोटं असेल, वर्दीची किंमत कमी असेल, पण जो वर्दीमधला रुबाब आहे तो आयुष्यभर तुमच्यामध्ये राहणार आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या भरतीमध्ये जर तुमचं आणि तुमच्या वडिलाचं नाव छातीवर जर कोरायचं असेल तर शंभर टक्के ही बॅच घ्या. पैसे आयुष्यामध्ये कधीही कमवता येतात, पण गेलेली वेळ कधी कमवता येत नाही, हे लक्षात ठेवा. ओके, चलो थांबतो या ठिकाणी, भेटूया संध्याकाळी नऊ वाजता आपल्या मराठीच्या लेक्चरमध्ये. आपण मॅरेथॉन सुरू आहे त्यामध्ये. ओके, आणि उद्यापासून सर्व ऍप मधले क्लासेस रेग्युलरली आपापल्या अभ्यासक्रमानुसार सुरू होतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.